नमस्कार, मी निकिता, पुणे अकॅडमीत आपले स्वागत आहे. आपण नेक्स्ट 20 क्वेश्चन्स आपण बघणार आहोत. कोणते क्वेश्चन्स असणार आहेत, जे पण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स असतील, काही त्याच्या रिलेटेड टॉपिक असतील, काही सिलेबस ओरिएंटेड जे आपले जे पण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत, असे क्वेश्चन्स मी कवर केलेले आहेत. आपण वन बाय वन बघूया. ठीक आहे. क्वेश्चन पहिला आहे की liver microsomal enzymes are stimulated by. Option A आहे सिमेटिडिन, ऑप्शन बी आहे फिनोबार्बिटोन, ऑप्शन सी आहे प्रोकेन, ऑप्शन डी आहे ॲड्रेनालिन. काय असणार आहे याचा आन्सर? ज्यांनी पण जॉईन झालेत त्यांनी आन्सर करा. आन्सर करा, मी कमेंट बघते, आन्सर करा. त्याचा आन्सर असणार आहे फिनोबार्बिटोन असणार आहे आन्सर, जे की ह्या फिनोबार्बिटोन घेतल्यामुळं आपले लिव्हर मायक्रोसोमल एन्झाईम्स असतील ते स्टिम्युलेट होतील. मग सिमेटिडिन काय आहे? हे gastric ulcer, peptic ulcer, gastric ulcers जे आहे त्याच्यावरती हे आपण घेतो. हे आहे लोकल एनेस्थेटिक्स. आपण क्लासिफिकेशन बघितलं होतं, तिथं हे बघितलं होतं आपण, एनेस्थेटिक्स आहे हे. ॲड्रेनालिन हे न्यूरोट्रान्समीटर आणि आपलं हार्मोन आहे. ठीक आहे, मग करेक्ट आन्सर असणार आहे option B. Okay, next question आहे the TDM refers to. काय आहे TDMचं लॉंग फॉर्म काय असणार आहे? हे आपण आपल्या जे पण क्लिनिकल फार्मॅकोलॉजी आहे, फार्मसी इपिडेमिओलॉजी आहे, त्याच्या रिलेटेड त्याच्या बेसवर हा क्वेश्चन आहे. काय आहे? ऑप्शन ए आहे therapeutic dose management, option B आहे therapeutic dose monitoring, option C आहे therapeutic drug monitoring, option D आहे therapeutic drug treatment drug monitoring. मग काय आन्सर असणार आहे सेकंडचं? असं आन्सर करायचं आहे 2A, 2B, 2C असं. ठीक आहे, म्हणजे सेकंड क्वेश्चनचा आन्सर आहे तर 2A, 2B, 2C, 2C जे पण आन्सर असेल ते 2ने स्टार्ट करा. जर 3चं असेल तर 3ने स्टार्ट, असं, जेणेकरून मला समजेल की तुम्ही कोणत्या क्वेश्चनचा आन्सर देताय.
सेकंड क्वेश्चनचा आन्सर केलंय का? C, therapeutic drug monitoring. Yes, correct answer आहे. ज्यांनी पण सी आन्सर केलंय. येस, थेरप्युटिक ड्रग मॉनिटरिंग हे आन्सर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? 5-HT3 antagonist use as an anti emetic agent. असा कोणता अँटी इमेटिक एजंट आहे जो 5-HT3 antagonist आहे? ऑप्शन ए आहे ऑन्डासेट्रॉन, ऑप्शन बी आहे डोमपेरिडॉन, ऑप्शन सी आहे सिसाप्राइड, ऑप्शन डी आहे बोथ ए आणि बी हे दोन्ही पण आहेत का? मग कोणता ऑप्शन असणार आहे? थर्ड क्वेश्चन. कमेंट्स बघते मी, आन्सर करा तुम्ही. थर्ड असं मेन्शन करा की कोणत्या क्वेश्चनचा आन्सर आहे, मग इझी होईल मला बघायला. कमेंट्स बघते मी. येस, कोणता अँटीइमेटिक एजंट आहे जो की 5-HT3 antagonist आहे? करेक्ट आन्सर आहे. आन्सर असणार आहे ए, ओंडॅन्सेट्रॉन. खूप जणांनी आन्सर केले आहे, व्हेरी गुड. ठीक आहे, ज्यांना पण माहीत नाही त्यांनी त्यांच्या नोट्समध्ये हे ॲड करून घ्या. नेक्स्ट जाऊया, फोर्थ क्वेश्चन आहे. हा फार्माकोपियावर क्वेश्चन आहे. The British Pharmacopoeia is revise and publish. जी आपली ब्रिटिश फार्माकोपिया आहे ती कधी रिवाईज केली जाते आणि पब्लिश केली जाते? एव्हरी 2 इयर पहिला ऑप्शन आहे. ऑप्शन दुसरा आहे एव्हरी 5 इयर, ऑप्शन सी आहे ॲन्युअली, ऑप्शन डी आहे एव्हरी 10 इयर. फोर्थ नंबरचा आन्सर करायचा आहे. फार्माकोपियावर, जे ब्रिटिश फार्माकोपिया आहे त्याच्यावर आधारित हा क्वेश्चन आहे. ते कधी रिवाईज होते आणि कधी पब्लिश होते? दर 2 वर्षी, 5 वर्षी का दरवर्षी का 10 वर्षांनी, कधी? ABCD असं आन्सर करायचं आहे. कमेंट बघते मी, करेक्ट आन्सर करा. फोर्थ नंबर क्वेश्चनचा आन्सर करायचं आहे सगळ्यांनी.
फोर्थ नंबरच्या क्वेश्चनचा आन्सर आहे ॲन्युअली. ब्रिटिश फार्माकोपिया आहे जी ती दरवर्षी पब्लिश होते, ती रिवाईज होते ऑगस्टमध्ये. ठीक आहे, ऑगस्ट एव्हरी इयरच्या ऑगस्ट मंथमध्ये ती रिवाईज होते, पब्लिश होते आणि जो येणारा 1 जानेवारी असेल तेव्हापासून ती इफेक्टिव्ह होते. ज्यांना पण हे आन्सर माहीत नाही त्यांनी हे नोट करून घ्या. फार्माकोपियावर प्रिव्हियस इयरचे 2 ते 3 क्वेश्चन्स आहेत, हे इम्पॉर्टंट आहे. ओके, समजलंय का? ब्रिटिश फार्माकोपिया दरवर्षी ऑगस्ट महिन्यात पब्लिश होते आणि ती ॲन्युअली होते, म्हणजे दरवर्षी. ठीक आहे, तसं इंडियन फार्माकोपिया आपली दरवर्षी होत नाही. चला नेक्स्ट जाऊया. फिफ्थ क्वेश्चनचा आन्सर करायचं आहे सगळ्यांनी. आता काय आहे fifth question? Sublingually used organic nitrate. जो सबलिंग्युअली हा आपला रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन आहे, राईट? आपण त्या क्लासिफिकेशनमध्ये हे पाहिलेलं आहे. तर ह्या रूटने जो आपण ऑर्गॅनिक नायट्रेट घेतो ते कोणते कोणते आहेत सांगायचे, कोणते कोणते नायट्रेट आपण घेतो ह्या रूटने. ऑप्शन ए आहे नायट्रोग्लिसरीन, ऑप्शन बी आहे आयसोसोर्बाइड डायनायट्रेट, ऑप्शन सी आहे मोनोनायट्राइट आहे हा, ठीक आहे, आयसोसोर्बाइड डायनायट्रेट आहे आणि ऑप्शन डी आहे बोथ ए बी. मग कोणता आन्सर असणार आहे? 5 A B C D, जे पण तुमचा आन्सर असेल त्याच्या पहिल्यांदा तुम्ही 5 लिहा, जेणेकरून मला समजेल की तुम्ही फिफ्थ क्वेश्चनचा आन्सर करताय आणि सगळ्या कमेंट्स मी चेक करते. सो करेक्ट आन्सर करायचे. जो सबलिंगल आपण रूट म्हणतो, ठीक आहे, त्या रूटने आपण नायट्रेट्स घेतो. मग कोणता आन्सर असणार आहे? कोणते कोणते नायट्रेट्स आपण घेतो? यस, करेक्ट आहे, डी ऑप्शन करेक्ट आहे. ज्यांनी पण आन्सर केलंय डी, बोथ घेतो आपण, कोणते ए आणि बी. मग कोणते आहेत हे? नायट्रोग्लिसरीन आणि आयसोसोर्बाइड डायनाइट, हे जे दोन आहेत ते ह्या रूटने आपण घेतो. तुम्हाला रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन आणि त्याचे त्याचे जे पण पॉप्युलर एक्झाम्पल आहेत ते मी त्या त्या टाईमला सांगितले पण होते आणि ते तुमच्या लक्षात राहणं महत्त्वाचं आहे. नेक्स्ट आहे 6 नंबरचा क्वेश्चन आहे, dopamine is degraded by. Dopamine कशाने डिग्रेड होतो? माओ एन्झाईम ए, माओ एन्झाईम आहे बी, दोन्हीने किंवा none of the above. Yes, 6 क्वेश्चनचा answer करायचं आहे.
येस, करेक्ट आन्सर दिलाय, बोथ आन्सर आहे. 6 नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याचा आन्सर बोथ आहे. जो आपला डोपामाइन आहे, ठीक आहे, तो डिग्रेड होतो कशाने? माओ ए ने आणि माओ बी ने सुद्धा. ठीक आहे, ज्यांना माहीत नाही त्यांनी हे नोट करून घ्या. दोन्ही माओ एन्झाईम आहेत आपले, ते डिग्रेड होतात दोन्ही डोपामाइनने, दोन्ही डोपामाइन दोन्ही डिग्रेड होतं. ठीक आहे, म्हणजे दोन्ही एन्झाईमने. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 7 नंबरचा क्वेश्चन आहे, Oxazepam is an active metabolite of. Oxazepam हा जो आहे, ठीक आहे, ड्रग, तो कशाचा मेटाबोलाइट आहे? Active metabolite. First आहे लोराझेपाम, सेकंड आहे फ्लुराझेपाम, थर्ड आहे डायाझेपाम, फोर्थ आहे अल्प्राझोलाम. आन्सर करायचं सेवन्थ क्वेश्चनचं. ज्यांनी पण 6 क्वेश्चनचं आन्सर सी केले, परफेक्ट आहे. सेवन्थ क्वेश्चनचं आन्सर करायचं आहे. येस, करेक्ट आन्सर आहे सी. ज्यांनी पण सेवनचा आन्सर सी केला आहे, एकदम परफेक्ट आन्सर आहे. ऑक्साझेपाम हा ॲक्टिव्ह मेटाबोलाइट आहे कशाचा? डायाझेपामचा. हे सगळे काय आहेत? बेन्झोडायाझेपिन आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. ज्यांना माहीत नाही त्यांनी नोट करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Flumazenil is an antidote available for. 8 नंबरचा क्वेश्चन आहे, जो फ्लुमाझेनिल आहे हा अँटीडोट आहे, हा कोणत्या पॉइझनिंगसाठी आपण यूज करतो? ऑप्शन ए आहे बेन्झोडायाझेपिन पॉइझनिंग, ऑप्शन बी आहे बार्बिच्युरेट पॉइझनिंग, ऑप्शन सी आहे बेलाडोना पॉइझनिंग, ऑप्शन डी आहे नन. 8 क्वेश्चनचा आन्सर काय असणार आहे? 8 क्वेश्चनचा आन्सर करायचे. मेन्शन करा की कोणत्या क्वेश्चनचा आन्सर करताय म्हणजे मला समजेल.
येस, करेक्ट आहे. 8 क्वेश्चन आहे, त्याचा आन्सर आहे बेन्झोडायझेपिन पॉइझनिंग, जे पण फ्लुमाझेनिल आहे. ठीक आहे, हे जेव्हा पॉइझनिंग आपल्या बॉडीमध्ये होतं बेन्झोडायाझेपिनचं, तेव्हा आपण हा फ्लुमाझेनिल आहे, हा अँटीडोट आपण त्यापासून क्युअर होण्यासाठी यूज करतो. एकदम करेक्ट आन्सर असणार आहे. ठीक आहे, मग बेलाडोना पॉइझनिंगसाठी माहीत आहे का तुम्हाला कोणता आहे? बेलाडोनासाठी ॲट्रोपिन आहे. आणि बार्बिच्युरेटसाठी मॉर्फिनमध्ये जर मॉर्फिनचं असेल, मॉर्फिनचं पॉइझनिंग असेल तर आपण कोण वापरतो? नॅलॅक्झोन वापरतो. ठीक आहे, आलंय का लक्षात हे? ज्यांना कोणाला माहीत नाही नोट करून घ्या, कन्फ्यूज होऊ नका. यस, करेक्ट आन्सर आहे ज्यांनी पण 8चं ए आन्सर केलंय. नेक्स्ट 9th नंबरचा क्वेश्चन आहे जो अँटीसायकोटिक चा आहे आणि याच्यावर प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन आहे. बघा मग काय क्वेश्चन आहे, select a typical following antipsychotic agent among the, जो टिपिकल आहे. ठीक आहे, टिपिकल अटिपिकल असं त्याचं क्लासिफिकेशन आहे, बरोबर. टिपिकल अँटीसायकोटिक जो एजंट आहे त्याचं काय असणार आहे आन्सर? क्लोझापिन आहे, हॅलोपेरिडॉल आहे, परफिनाझिन आहे आणि मॉलिनडोन आहे. काय असणार आहे आन्सर? जे आपले अँटीसायकोटिक एजंट आहेत त्याच्यामध्ये जे टिपिकल आन्सर आहे, ठीक आहे, टिपिकल अँटीसायकोटिक एजंट्स आहेत त्याचं काय असणार आहे? 9th क्वेश्चनचं आन्सर करायचं आहे. येस, करेक्ट आहे, मॉर्फिन, बार्बिच्युरेट, नॅलॅक्झोन. अख्खा ऑप्शन टाईप करत बसू नका, जस्ट आन्सर करा ए बी सी. ठीक आहे, टिपिकल आहे, अटिपिकल नाही विचारलेलं आहे. 9thचा आन्सर असणार आहे ए. ज्यांनी पण ए आन्सर केलंय करेक्ट आहे. चेक करून घ्या, क्लासिफिकेशन कन्फ्युजिंगच आहे. ठीक आहे, हा प्रश्न चुकणाराच आहे. ठीक आहे, मग हा न चुकण्यासाठी तुम्ही रिपीट रिपीट करा, रिवाईज करा, जास्त क्वेश्चन सॉल्व करा क्लासिफिकेशनवर. ठीक आहे, आले का लक्षात हे? नेक्स्ट जाऊया, 10th question आहे, the first line treatment for depression is. First line treatment काय आहे डिप्रेशनसाठी? SSRI आहे की SNRI आहे की माऊज आहे की TCA आहे? काय आहे? सिलेक्टिव्ह सिरोटोनिन हे असं आहे, माहीत असावं हे तुम्हाला मे बी. सिलेक्टिव्ह सिरोटोनिन Serotonin reuptake inhibitor, reuptake inhibitor. 10th क्वेश्चनचा answer करा. सिलेक्टिव्ह नॉर इपिनेफ्रिन आहे, हा माओज आहे आणि हा TCA आहे. 10th क्वेश्चनचा आन्सर ज्यांनी पण ए केला आहे, करेक्ट आन्सर आहे. फर्स्ट लाईन ट्रीटमेंट आहे डिप्रेशनची, ती आहे SSRI. ठीक आहे, ह्याचे एक्झाम्पल तुम्हाला आले पाहिजेत. नेक्स्ट आहे 11th नंबरचा क्वेश्चन आहे, NSAID induced ulcer is treated by. जो अल्सर NSAID drug घेतल्याने होतो तो कसं ट्रीट करतो आपण? अँटासिड, H2 blockers, मिसोप्रोटोसॉल की PPI, proton pump inhibitor. काय असणार आहे आन्सर? 11 नंबरचं काय आन्सर असणार आहे? 11 नंबरचं काय आन्सर असणार आहे? 11B. Yes, 11चं D answer असणार आहे, PPI. जे पण NSAIDचे ड्रग आहेत आपले, ॲस्पिरिन, पॅरासिटामॉल, ते इंड्यूस करतात अल्सर. ते कशामुळं ट्रीट, कोण ट्रीट करते हे? PPIने आपण हे ट्रीट करतो. ज्यांनी पण आन्सर केले, करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट. हॅलो, हो.
12th नंबरचं क्वेश्चन समजले सगळ्यांना? हा इंटरनेट गेलं होतं म्हणून हा इश्यू झाला होता. ठीक आहे, परत कनेक्ट झालाय. सगळ्यांना आले लक्षात 12th नंबरचं? ओमेप्राझोल ए असणार आहे आन्सर त्याचं. 13 नंबरचा क्वेश्चन काय आहे बघा, की इंडियन फार्माकोपियाची फर्स्ट एडिशन कोणत्या साली आली होती, हा क्वेश्चन आहे. The first edition of the Indian Pharmacopoeia was publish in, कोणत्या साली पब्लिश झाली होती फर्स्ट एडिशन? 1947 आहे, 1955 आहे, 1960 आहे, 1975 आहे. काय ऑप्शन असणार आहे 13चा? लास्ट व्हिडिओ जो आहे क्वेश्चनचा तिथं मी सगळे तुम्हाला इयर्स आणि एडिशन्स सांगितले होते. येस, करेक्ट आहे. 1955ला फर्स्ट एडिशन असणार आहे, करेक्ट आन्सर आहे. आता मी परत रिपीट करत नाही, हे सगळं मी फर्स्ट व्हिडिओत सांगितले. ज्यांनी पण जो बघितला नाही व्हिडिओ तो जाऊन बघा तिथं. ठीक आहे, जे फर्स्ट एडिशन असणार आहे ते 1955ला असणार आहे. आलंय सगळ्यांच्या लक्षात? Yes, correct. ज्यांनी पण आन्सर केला आहे व्हेरी गुड. नेक्स्ट क्वेश्चन आहे, the specific category of a drug use for congestive heart disease is. हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे. त्याचं काय आन्सर असणार आहे? अशी कोणती स्पेसिफिक कॅटेगरी आहे ड्रगची जे की यूज केली जाते कंजेस्टिव्ह हार्ट डिसीजमध्ये? त्याचा आन्सर आहे रेनिन इनहिबिटर, सॉरी ऑप्शन आहे रेनिन इनहिबिटर, दुसरा ऑप्शन आहे कार्डियाक ग्लायकोसाइड, ऑप्शन सी आहे calcium channel blocker, option D आहे पोटॅशियम चॅनल ब्लॉकर. 14th क्वेश्चनचा आन्सर सांगायचं ABCD. काय असणार आहे? हार्ट फेल्युअर, जे कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर आहे, ठीक आहे, हार्ट डिसीज, हार्ट फेल्युअर, त्याच्या बेसवर हा क्वेश्चन आहे. येस, करेक्ट. ज्यांनी पण बी ऑप्शन सांगितलं आहे cardiac glycoside, very good. Congestive heart डिसीजसाठी cardiac glycoside ही स्पेसिफिक कॅटेगरी यूज केली जाते. नेक्स्ट आहे, the year of establishment of the USFDA India office in New Delhi. जे USFDAचं जे ऑफिस आहे, ठीक आहे, ते न्यू दिल्लीमध्ये एस्टॅब्लिश झालं होतं कोणत्या साली? Option A 2006, 2008, 2001, 2012. 15th क्वेश्चनचा आन्सर सांगायचं आहे. येस, ज्यांनी पण 14चा आन्सर केलेला आहे 1955, बी ऑप्शन करेक्ट आहे. 15th क्वेश्चनचा आन्सर करा.
Yes, B correct, correct आहे. 2008ला USFDचं ऑफिस आपल्या इंडियामध्ये एस्टॅब्लिश झालं होतं. Very good. 16 नंबरचा क्वेश्चन आहे, फार्मसी ॲक्टवर क्वेश्चन आहे, जो की आपल्या सिलेबसमध्ये त्यांनी मेन्शन केला आहे. The Pharmacy Act 1948 commenced on, कधी झाला आहे माहिती आहे? 1 मार्च 1948 आहे. 1948 तर आहेच, पण कोणता आहे बघा, 14 एप्रिल आहे की 4 मार्च आहे की 15 ऑगस्ट आहे? 16 नंबरचं क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन असणार आहे, त्याचा आन्सर काय आहे? करेक्ट आन्सर आहे सी. 16चा जो हा ऑप्शन आहे, 16चा सी ज्यांनी आन्सर केला आहे, व्हेरी गुड, एकदम छान. हा क्वेश्चन येण्याचे चान्सेस आहेत. फार्मसी ॲक्ट आहे तो 4 मार्च 1948ला तो कमेन्स झाला आहे. ओके, ज्यांना माहीत नाही त्यांनी नोट करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडीमध्ये आहे. ठीक आहे, DTAB. ठीक आहे, ॲडवाइस टू, कुणाला ॲडवाइस करतं? State government authority, central government authority की बोथ की रिसर्च स्कॉलरला? जो 17 नंबरचा क्वेश्चन आहे त्या क्वेश्चनचा आन्सर काय असणार आहे? A B C D असा आन्सर करा. येस, 17चं बोथ, बोथ आन्सर आहे. बोथ म्हणजे बोथ ए आणि बी. DTAB ji drug technical advisory board ही जी कमिटी आहे, ठीक आहे, हे DNC जो ॲक्ट आहे आपला 1940चा, त्या ॲक्टच्या अंडर ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडीज आहे. ती ॲडवाईज करते कुणाला? स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला. ओके, करेक्ट आन्सर आहे 17चा सी, करेक्ट आन्सर आहे. 18 नंबरचा काय आहे next? The rules under the Drug and Cosmetic Act were added in. J DNC act आहे, DNC ॲक्टमध्ये रूल्स कोणत्या साली ॲड केले गेले? 1940, 1945, 1948, 1944. 18 नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याचं काय आन्सर असणार आहे? मी रूल्स विचारलेत, ॲक्ट नाही विचारला. क्वेश्चन केअरफुली वाचा आणि नंतर आन्सर करा.
करेक्ट आहे, 1945. ॲक्ट कधी आलाय? ॲक्ट आलाय 1940ला आणि रूल्स आलेत 1945. कन्फ्यूज व्हायचं नाही. आणि आपला जो आता आपण बघितला फार्मसी ॲक्ट आहे तो आला आहे 1948ला. ठीक आहे, लक्षात ठेवायचे, कन्फ्यूज नका हो. ज्यांना माहीत नाही कन्फ्यूज होते, नोट करून घ्या. नेक्स्ट आहे 19 नंबरचा क्वेश्चन आहे, GMP guideline are enforce in India by. J GMP guideline आहे ते कोण एन्फोर्स करतं आपल्या इंडियामध्ये? कोण सांगतं की तुम्ही हे स्ट्रिक्टली लागू करा, ते झालेच पाहिजेत? तुम्ही GMP guideline जे पण गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस म्हणतो आपण, ते तुमच्या प्रिमाइसला मॅन्युफॅक्चरिंग जे साईट आहे त्या साईटला फॉलो करायचे आहेत आणि तसंच मॅन्युफॅक्चरिंग करायचं आहे. हे कोण सांगतं आपल्या इंडियामध्ये? काय आहे आन्सर? ऑप्शन ए आहे WHO, WHO आपलं world health organisation, USFDA आहे, सिडिस्को आहे आणि IPC आहे. 19 नंबरचं आन्सर काय असणार आहे? करेक्ट आहे, ही आपली अथॉरिटी आहे. ठीक आहे, central authority, central drug authority आहे सिडिस्को. करेक्ट आन्सर आहे 19चा. ज्यांनी पण सी केला आहे, व्हेरी गुड, करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट लास्टचा क्वेश्चन आहे 20 नंबरचा question, which one is a not service provided in community pharmacy? Community म्हणजे रिटेल फार्मसी. येस, करेक्ट आहे, central drug standard control organisation. काय असणार आहे 20 नंबरचा आन्सर काय असणार आहे? ऑप्शन ए आहे ड्रग डिस्पेन्सिंग, ऑप्शन बी आहे हेल्थ एज्युकेशन, ऑप्शन सी आहे मॉनिटर एलिमेंट मॅनेजमेंट आणि ऑप्शन डी आहे ड्रग सिंथेसिस. Not सांगितले, not. Yes, correct आहे डी. ड्रग सिंथेसिस हे फार्मासिस्टचं काम नाही, फार्मसीचं काम नाही. ठीक आहे, ते रिसर्चर्स करतील. Which one is not सांगितले सर्व्हिस. मग कोणती सर्व्हिस देतं कम्युनिटी फार्मसी? ड्रग डिस्पेन्सिंग आहे, हेल्थ एज्युकेशन आहे आणि मायनर एलिमेंट मॅनेजमेंट, म्हणजे जे पण छोटे मोठे काम असतील बाकीचे इमर्जन्सीमध्ये ते फार्मसी करणार. आलंय सगळ्यांच्या लक्षात हे? 20 क्वेश्चन्स आपण घेतलेत. नाही, 19चा सी ऑप्शन आहे सिडिस्को आणि 20चा डी करेक्ट आन्सर आहे. थांबूया आपण, आजच्यासाठी एवढेच क्वेश्चन होते. Thank you.